जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर माजी महापौर MAINUDDIN BAGWAN आपण आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं अशी विनंती.
एक मिनिट, 2 मिनिट घे. SANGLI लोकसभा मतदारसंघाचे आपले अपक्ष उमेदवार आदरणीय विशालदादा पाटील, SANGLIचे माजी मित्र आमचे माजी महापौर किशोरदादा जामदार, माजी महापौर विजयराव दुर्गुळ, सुरेश औटी व आमचे मिरज हे सर्वच आजी माजी नगरसेवक आणि या ठिकाणी जमलेले पत्रकार बंधू आणि बहिणी, आज विशाल पाटीलच्या प्रचार सभेसाठी आपण सर्वजण एका ठिकाणी जमलो आहे. वेळ कमी असताना 9 वाजेपर्यंत आपल्याला वेळ आहे. 2च मिनिटांमध्ये मी माझं मनोगत व्यक्त करतो. तो इलेक्शनची प्रचार सभा सुरू झाल्यानंतर विशाल पाटील साहेबांना, विशाल पाटीलची आमची एकदा मिटिंग झाली. विशाल पाटील सांगितलं की मला 100% काँग्रेस पक्षाची उमेदवारी निश्चित झालेली आहे आणि तुम्ही सर्वजण कामाला लागा. मी असो, सुरेश औटी, विजयराव धुरुळ असून ते, किशोर जामदार असो ते, आम्ही मिरजेचे सर्वजण एका ठिकाणी आलो की या ठिकाणी पूर्ण जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात, भारतामध्ये बीजेपीच्या विरोधात लाट आहे. कसल्याही पद्धतीत आपण बीजेपीच्या विरोधात काम करायसाठी तर आपल्या विरोधात एकच पर्याय होता काँग्रेस पक्षाचा. विशाल पाटील सांगितलं की 100% माझी उमेदवारी निश्चित आहे. मी बी एक पक्षाचा छोटासा कार्यकर्ता आहे. मी बी त्या ठिकाणी वरभर चर्चा केल्यानंतर आम्हाला माहिती मिळाली की 100% आपल्याला विशाल पाटील उमेदवार मिळणार आहे. पण विशाल पाटीलच आपले लोकसभेचे उमेदवार काँग्रेस पक्षाचे असणार या मताने आम्ही मिरजकरांनी सगळ्यांनी एका पद्धतीने काम चालू केलं. आणि जसं जसं दिवस हळूहळू चालू झालं की एका ठिकाणी अशी बातमी आली की या ठिकाणी शिवसेना देखील उमेदवार मागते आणि शिवसेनाचा उमेदवार कोण, ज्याच्या नावामध्ये हार आहे, पुढचं नाव घ्यायची आवश्यकताच नाही आहे. मी या आघाडीत काम करत असताना देखील मी अनेकदा आपल्या आमच्या राष्ट्रवादीच्या नगरसेवक चर्चा केलो की बाबांनो, यांची लोकसभेची इलेक्शन होतील, नंतर विधानसभा आहे, नंतर आपले महानगरपालिकेचे इलेक्शन आहे. आपल्या महानगरपालिका काम करत असताना असा उमेदवार केलं पाहिजे की SANGLI महापालिकेचा आपला विकास करण्यासाठी. पण या विकास महाआघाडीच्या उमेदवारांनी एक डमी उमेदवार उभा केलं, ते चंद्रहार पाटील, ज्यांचे की विशाल चंद्रहार पाटील संजय गांधी सोपी होईल आणि आपला विजय बीजेपीचा निश्चित होईल. पण आम्ही मिरजकर ठरलं आणि विशाल पाटील सांगितलं, दादा तुम्हाला उमेदवारी नाही मिळाली तरी चालेल, तुम्ही अपक्ष उभा राहा, आम्ही सर्व मिरजकर जिल्ह्यात मेसेज पाठवू आणि तुमच्या मागे ठाम राहू. आणि हाच मेसेज म्हणून आम्ही मिरज पॅटर्नची स्थापना केली. जुनी नव्हे, जुनी मिरज पॅटर्न हे मिरजेच्या विकासासाठी नव्हे तर एखादं कार्य करण्यासाठी होती. पण आम्ही ज्या ठिकाणी मिरज पॅटर्न उपस्थित केलेला आहे तर संजय विशाल पाटलांना खासदार करण्यासाठी. त्याच्यावर मला बोलायचं नाही आहे. काही लोकांनी आपल्या आपल्या खालच्या लोकांबद्दल बोलायचं नाही म्हणून सांगितलंय आणि त्याच्याबद्दल बोलण्याची मला काय आवश्यकता पण नाही. पण या ठिकाणी सांगतो एकच विषय की निरंजन आवटीने सांगितल्याप्रमाणे की मकरंद देशपांडे नावाचा एक रस्ता इथे ब्राह्मण पुरी राहतो. त्यांनी सांगितलं की आवटी कुटुंबाने मैनुद्दीन बागवानला मातीत घालतो, हे आता मला मातीत घालणार. 2003 साली तिला मी निवडून आलो, माझ्या घरी येऊन बसला की अशोक खटावकर उमेदवार होता. म्हटला मला इथं मतं मिळत नाही. मी रजाक शिकोरे म्हणून नावाचं ते उभा केलो, त्यांनी 87 मतं खाल्ला, तो लेखा 13 मतं पूर्ण. हे जी लायकी. दुसरी गोष्ट, 2008 साली मी महापौर झालो. महापौर झाल्यानंतर विकास महाआघाडी सत्ता होती, मुस्लिम समाजाचा म्हणून मैनुद्दीन बागवान महापौर झाला, जैन समाजाचा म्हणून सुरेश आवटी स्टँडिंग चेअरमन झाले, लिंगायत समाजाचा महादेवराव कुंडेला संधी दिली, मराठा म्हणून हरिदास पाटलाला संधी दिली. एक संधी लागली ब्राह्मण समाजाला द्यायचं. मी असो, सुरेश आवटी असो, आम्ही आमच्या नेत्याकडे रिक्वेस्ट केली आणि ह्याला कुठे संधी दिली. आणि हे सत्तावर बसल्यानंतर हा गद्दार मुदत संपल्या संपल्या परत निघून गेला. आमच्या जीवावर पद घेतला आणि आमच्याबद्दल बोलतोय. ज्या पक्षात आहे त्या पक्षानं सुद्धा तुला एवढं पद दिलं नाही, हे जी लायकी. आणि आज सांगताना मला आता सांगतो गोष्ट, 2009 साली ज्यावर मिरजेची दंगल झाली, मिरजकरांनो शांत ऐकून घ्या, मिरजेची दंगल झाली, मिरजे दंगल झाली तर हे 21 दिवस आत होता. हे ज्या पक्षातला एकही माणूस त्याला भेटायला गेला नाही. मी सुरेश आवटी फळ घेऊन त्याला भेटायला गेलो, तेव्हा मैनुद्दीन बाबा फळ जेलमध्ये खायला चालत्याच भेटत होता. आणि यांची सत्ता आल्यानंतर 152 मिरजेचे आरिफ होते हिंदू मुस्लिमचे. यांची सत्ता आल्यानंतर मकरंद देशपांडे, पांडू कोरे, चंद्रकांत पाटील आणि सुरेश खाडे हे चौघाचेच केसेस त्यांनी काढून घेतलं. बाकीचे मिरजेतले जे हिंदुत्ववादी होते सगळ्यांना वारं सोडून दिलं. एकाचाही केस त्यांनी काढले नाही, सगळ्यांना वारंवार सोडून दिलं. ज्यावेळी आमची सत्ता आली, आम्ही आमच्या नेत्याकडे बसून काँग्रेस राष्ट्रवादी सत्ता आल्यानंतर मिरजेतल्या हिंदू मुस्लिम सगळ्यांची एक एक केसेस सगळे नील करून घेतले. आम्ही जातीवाद केलो नाही, आम्ही हिंदू मुस्लिम सगळ्यांचे केस काढून घेतलं आणि हे चौघांनीच आपले केस काढले. म्हणजे हिंदुत्ववाद्याला सुद्धा यांनी वारंवार सोडलं. बेट्या तुझी लायकी किती, कुणाबद्दल बोलतोय, तुझ्या अवकात काय माझ्याबद्दल बोलायचं? तुम्ही निरंजन आवटी, तुम्ही त्यांना तुमच्या वार्डात केलंय. मी आलो ब्राह्मणपुरीत जाऊन तुझ्या मतदारसंघात निवडून आलो आणि मी अजून बी आव्हान देतो, तू मिरजेत कुठल्याही वार्डात उभा, तुझी डिपॉझिट ठेवणार नाही. मी उभारणार नाही, माझा छोटासा कार्यकर्ता घेऊन तुझी डिपॉझिट करतो. परत माझ्याबद्दल बोलला तर याद राख, परत माझ्याबद्दल बोलला तर याद राख, नुसतं बोट बोट केलो की नाही तू कुठे निघून जाते, तो पत्ता कुठं लागणार. आपले अवकाश परत बोलायचं.
माझे सगळ्यांना आव्हान आहे, वेळ फार कमी असल्याने येत्या 7 तारखेला कुठल्याही चर्चेला बळी न पडता हे चंद्रहार पाटीलला मत देणे म्हणजे बीजेपीला मत देणे आहे. 2 दिवसामध्ये काही लोक अफवा उठवतील आणि चंद्रहार पाटील मागे नाही. चंद्रहार पाटलाला मत देणे म्हणजे बीजेपीला मत देणे आहे, हे सगळ्यांना लक्षात ठेवावे. आणि येत्या 7 तारखेला आता 2-3 दिवसामध्ये अनेक लोक पाकिट वाटतील, हे पाकिट घ्यायचं आणि पाकिटचं ध्यान ठेवून पाकिटलाच मतदान करायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.